ती सगळी आपल्याला आवडणारी, आपल्या प्रत्येकाच्या मनामधली गाणी आहेत. त्यामुळे त्या खात्रीचं रूपांतर प्रत्यक्षामध्ये करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे असं मला वाटतं. तुझिया दारी घेऊन आलो माझी नवीन कविता. माणसाच्या आयुष्यामध्ये प्रेम हा जो विषय आहे हा अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येकाला आवडणारा, भावणारा, मनाच्या अगदी जवळचा असा विषय. त्यामुळे तुझिया दारी घेऊन अहो तसाच फिरलो उलटा माझे पाऊल झाले, मनात म्हटले शब्दांच्या पलीकडल्याहूनही अवघड अलीकडले, शब्दांच्या पलीकडल्याहूनही अवघड आहे अलीकडले. खरं तर मुळात प्रेमाची जी भानगड आहे ती अशी अवघडच असते. शेवटी प्रेमात पडलेला जो भिडू असतो तो काही कुणाचा ऐकत नसतो, त्यामुळे त्याला पिच्छा पुरवायचाच असतो. असाच एकतर्फी प्रेम करणारा एक भिडू एका मुलीच्या मागे होता, पण ती काही त्याला दाद देत नव्हती. शेवटी तो वैतागला आणि तिला म्हणाला की माझ्या हृदयाच्या बँकेत तुझ्या प्रेमाचा अकाउंट उघड, माझ्या हृदयाच्या बँकेत तुझ्या प्रेमाचा अकाउंट उघड, हे सांगण्यासाठी माझ्या मनाचा ब्रांच मॅनेजर तुझ्या घरी किती वेळा येऊन गेला. नीट ऐक, माझ्या हृदयाच्या बँकेत तुझ्या प्रेमाचा अकाउंट उघड हे सांगण्यासाठी माझ्या मनाचा ब्रांच मॅनेजर तुझ्या घरी किती वेळा येऊन गेला. पण तू तर म्हणतेस की माझं अगोदरच दुसऱ्या बँकेत फिक्स डिपॉझिट आहे म्हणून, पण तू तर म्हणतेस की माझं अगोदरच दुसऱ्या बँकेत फिक्स डिपॉझिट आहे म्हणून. अगं पण मी तरी कुठे म्हणतोय लग्नाचं कॅश सर्टिफिकेट घे, मी तरी कुठे म्हणतोय लग्नाचं कॅश सर्टिफिकेट घे, एखादं चालू खातं उघडलंस तरी चालेल. पण गंमत काय माहितीये का, समजा चालू खातं एखाद्या ठिकाणी उघडलं गेलंच, समजा चालू खातं एखाद्या ठिकाणी उघडलं गेलंच तर त्याच्यावर व्याज किती मिळणार? काहीच नाही. त्यामुळे असं कधी कधी होतं की रातभर रोई उनकी याद में, रातभर रोई उनकी याद में, आंसू बहाए टब भरा. रात्रभर त्याच्या आठवणीमध्ये इतकं रडले की पाण्याचा टब सुद्धा भरला. रातभर रोई उनकी याद में, आंसू बहाए टब भरा, वो उल्लू का पट्ठा आया और नहा के चला गया. पण तरी सुद्धा हा प्रेमात पडलेला जो भिडू असतो तो काही ऐकत नाही. कारण पुढचं गाणं आपण ऐकूया, ते वाद्याच्या साथीनं आपण ऐकणार आहोत. संतूर हे वाद्य आपल्या सगळ्यांना इथे दिसतंय आणि संतूरच्या माध्यमातून ते गाणं आपण ऐकणार आहोत. त्यातनं तुम्हाला कळेल प्रेम काय असतं.
नंबर काय आहे? 52, 52. मग पुढे हे बघा, या लाईन मध्ये जा. ही लाईन आहे ना इथं. हे बघा, इथून 43 सुरू झालाय, 43. काही खालच्या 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 रोला आहे.
पुढून पुढून पुढून. ह्या रोल.
मला दिसेल. तुम्ही जा शोधत. हे बघा, 48.
तिकडच्या तिकडे नंबरला आहे.
हा लहान बाळ बसा तो 47 आहे.
किती नंबर आहे तुमचा?
52.
52 आहे. ते काय त्या ताई बसतात त्यांच्याकडे ला.
मॅडम, हो मॅडम, त्या मॅडमच्या शेजारी.